वेकोली प्रलंबित प्रश्नांबाबत राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाची कोल इंडियामध्ये सुनावणी. वेकोलीमधील ओबीसी व अन्य प्रवर्गातील प्रकल्पग्रस्तांशी निगडीत विविध प्रलंबित प्रश्न, समस्या, ओबीसींना आरक्षण, कोट्यानुसार नोकरी आदी विषयांवर मागासवर्गीय आयोगाचे राष्ट्रीय अध्यक्ष हंसराज अहिर यांच्या अध्यक्षतेखाली कोलकाता येथील कोल इंडियाच्या कार्यालयात सुनावणी घेण्यात आली. यावेळी गत सुनावणी व बैठकांमध्ये उपस्थित केलेल्या विषयाचा एनसीबीने आढावा घेतला. कोलकाता येथे दिनांक 23 जुलै 2024 रोजी पार पडलेल्या या सुनावणीला राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे सचिव उपाध्याय, कोल इंडियाचे अध्यक्ष प्रसाद, कार्मिक निदेशक राजीव रंजन, वेकोलीचे CMD, CMPDIL CMD Manoj Kumar, अन्य वरिष्ठ अधिकारी, एसईसीएल, एसईसीएल तसेच कोल इंडियाशी संलग्न अन्य प्रमुख अधिकारी उपस्थित होते. या सुनावणीमध्ये एनसीबीने कोल इंडियातील सर्व आस्थापनांमध्ये ओबीसी संवर्गातील पदभरती, पदोन्नती आरक्षण, कंत्राटी कंपनीत ओबीसी आरक्षण तसेच वेकोलीतील प्रकल्पग्रस्तांशी संबंधित अनेक प्रलंबित व ज्वलंत विषयांवर सुनावणी घेतली. सुनावणी दरम्यान हंसराज अहिर यांनी जमीन अधिग्रहण कार्यवाही करताना सीएमपीडीआयएल ज्या पद्धतीने नकाशा बनवितात, त्यावेळी संबंधित शेतकऱ्यांना भविष्यात समस्या उद्भवू नयेत याची दक्षता घेऊनच नकाशा बनविण्याची सूचना अहिर यांनी बैठकीत केली.